नमस्कार, मी Dr. Nitin Pote. मी डायबेटिक फूट सर्जन, बिबवेवाडी सह्याद्रीमध्ये मी प्रॅक्टिस करतो. आमच्याकडे डायबेटिक फूटचे खूप सारे पेशंट येत असतात आणि बऱ्याच पेशंटला खूप भीती असते की आता माझा पाय वाचेल किंवा नाही किंवा काय गँगरीन झाला की किंवा काय. तर ह्याविषयी एक आपली जागरूकता होई, पेशंटला सगळं कळावं की नक्की डायबेटिक फूट म्हणजे काय असतं. तर ऑलरेडी डॉक्टर जोशींनी बरीचशी माहिती दिलेली आहे. तर सर्जिकल पॉईंट ऑफ व्ह्यू त्याच्यात काय असतं की कधी ऑपरेशन लागतं, कधी सर्जन येतो, त्याच्यासाठी मी तुम्हाला माहिती देतो आहे. पहिल्यांदा म्हणजे अगदी मायनर थिंग, सुरुवातीला अगदी कुरूप होतं पेशंटला. तर ह्या डायबेटिक फूट पेशंटमध्ये काय असतं की शुगर जर अनकंट्रोल राहिली तर ज्या पायाच्या नसा असतात, ज्याच्यामुळे आपल्याला सेन्सेशन होतं किंवा आपल्या पायाच्या बोटाची हालचाल होते, ह्या नसांवर एक परिणाम होतो ज्याच्यामुळे आपलं सेन्सेशन लॉस होतात. त्यामुळे आपल्याला पायाला जी जखम होते किंवा एखादा खडा जरी टोचला, खिळा टोचला तरी तो आपल्याला समजत नाही आणि डायबेटिक फूटचा पेशंट त्याच्याकडे दुर्लक्ष करतो आणि डायरेक्ट त्याला जखम झालेली कळते. हां, डायबेटिक न्यूरोपॅथीमध्ये पायाची ठेवण बदलते, त्यामुळे शरीराचा भार वाहणारे जे पॉईंट्स आहेत आपल्या तळव्याचे ते बदलतात आणि अनयुज्युअल ठिकाणी जे नेहमीचे जे आपले टाच आणि पायाची बोटं जे वजन वाहतात तिथे वजन न जाता दुसऱ्या पायाच्या भागावर वजन जातं आणि तिथे कुरूप होतं. कुरूप म्हणजे काय होतं की स्किनचा उंचवटा तयार होतो आणि ह्या कुरूपाचं प्रमाण नंतर दिवसेंदिवस वाढत जातं. समजा त्याची ट्रीटमेंट योग्य वेळी नाही केली तर त्याचा अल्सर होतो. म्हणून डायबेटिक फूटची जी पहिली ट्रीटमेंट आहे ती ही कुरूपावरच असते, म्हणजे त्याला कॉन म्हणतो कॉमनली. तर ह्या कुरूपाचं आपण काढणे, एक्सिजन करणे, कॉन एक्सिजन म्हणतात, ते काढून ड्रेसिंग केलं आणि व्यवस्थित त्याची काळजी घेतली तर साधारण 10 ते 15 दिवसात आपली जी जखम आणि कुरूप ते बरं होतं. त्याच्यानंतर परत कुरूप होऊ नये म्हणून एक स्पेशल फुटवेअर, डायबेटिक फुटवेअर असतात, ज्याच्यामध्ये पायाच्या जे तळव्याचं वजन आहे ते समतोल साधलं जातं. तर ह्यामुळे परत कुरूप होत नाही आणि परत अल्सर होत नाही. आता दुसरी जर स्टेज घेतली आपण तर अल्सरची स्टेज. बरेचसे पेशंट आपल्याकडे जखम झाल्यावरच येतात. जखम झाल्यावर किंवा वास, त्या जखमेचा वास येतो तेव्हा ते येतात. त्यात त्या जखमेत पस झालेला असतो आणि इन्फेक्शन झालेलं असतं. तर यावेळी जेव्हा पेशंटला वास स्वतःला येतो किंवा नातेवाईकांना येतो तेव्हा ते डॉक्टरकडे येतात. म्हणजे ते थोडे दूषित निष्काळजीपणामुळे ते उशिरा येतात. तर अशा पेशंटला आपण काय करतो की पहिल्यांदा आपण त्या अल्सरची एक्झामिनेशन करतो, त्याचा पस कलेक्ट करतो, तो पस तपासायला पाठवतो आणि त्या पसच्या रिपोर्टप्रमाणे जे अँटीबायोटिक लागू होतं ते सुरू करतो. त्याचप्रमाणे आपण ह्या जखमेचं भूल देऊन गरज पडल्यास त्याची सफाई करतो आणि त्यानंतर ड्रेसिंग करतो. आणि हे ड्रेसिंग आपण साधारण 2-3 आठवडे केलं तर ही जखम पूर्ण भरते. त्याच्यानंतर जखम भरल्यानंतर परत होऊ नये म्हणून परत पेशंटला काळजी घ्यायची असते. त्यांना ऑफलोडिंग फुटवेअर घ्यायचे असतात. ते परत आपण पोडिओ स्कॅन करून त्याप्रमाणे त्या पायाला जे सूट होतात असे फुटवेअर आपण देत असतो.
त्याच्या पुढची सिरियस स्टेज डायबेटिक फूटमध्ये असते म्हणजे गँगरीन. गँगरीन हा शब्द घेतला की मनात धडकी भरते, पेशंटला वाटतं की आपलं पाय किंवा बोट जाईल. पण गँगरीन ही शेवटची स्टेज असते. जर एखाद्या पेशंटनी नीटशी काळजी घेतली नाही, शुगर कंट्रोल ठेवली नाही किंवा जखमांची काळजी घेतली नाही तर इन्फेक्शन स्प्रेड होतं आणि तिथल्या रक्तवाहिन्या ज्या बोटाच्या असतात त्या ब्लॉक होतात आणि त्याच्यामुळे बोटाचा रंग काळा होतो आणि त्याच्यानंतर त्याच्यात वास येणं सुरुवात होते. तर ही गँगरीनची जी स्टेज आहे त्याच्यानंतर काय होतं की पेशंटचं जे सेप्टिक आहे ते सगळं शरीरात पसरतं आणि पेशंट सिरियस होऊ शकतो. या स्टेजमध्ये पेशंटला नेहमी इमर्जन्सी ट्रीटमेंट लागते. त्यांना ICUमध्ये ॲडमिट करून शुगर कंट्रोल करून अँटीबायोटिक द्यावं लागतं. त्याच्यानंतर जखमेची तपासणी करून जखम साफ करतो पहिल्यांदा. त्याच्यानंतर जर इम्प्रूव्हमेंट नाही झाली तर ते जे काय बोट असेल, जे ते अगदी पूर्ण गँगरीनच झालं असेल तर ते काढावं लागतं. पण ही स्टेज कुणी आपल्यावर येऊ देऊ नये त्याच्यासाठी आपण खूप काळजी घ्यावी डायबेटिक फूटच्या पेशंटनी. डायबेटिक फूट होऊ नये किंवा जखमा होऊ नये ह्यासाठी जी काय काळजी घ्यायची आहे ती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत सांगेल. हां, आत्ताच्या माहितीविषयी तुम्हाला काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करा आणि खालील नंबरवर कॉन्टॅक्ट करा.